हाय मैत्रिणींनो, आज कशा आहात? आज मी आलेली आहे आनंदी बाजार म्हणजे बबनरावजी विठ्ठलरावजी शिंदे यांच्या इंग्लिश मीडियम स्कूलवरती, जिथे मार्केट डे आहे छोट्या मुलांचा. बघू शकताय, माझ्या पण दिरांचा नातू आहे याच्यात. मुलांना शैक्षणिक ज्ञान घेता घेता व्यावहारिक ज्ञानसुद्धा मिळायलाच पाहिजे, यासाठी हा मार्केट डे भरवलेला असतो प्रत्येक वर्षी. सो मी ह्या मार्केट डेला आले आणि खूप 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 खरेदी केली, बार्गनिंग पण केलं, कारण त्या बार्गनिंग करण्याने, मला बार्गनिंग करायला आवडत नाही, पण त्या बार्गनिंग करण्याने त्यांचे व्यावहारिक ज्ञान वाढते आणि त्यांना व्यवहार कसा करायचा हे पण कळते. मी आणि माझ्या दिरांची सून आम्ही दोघी पण खरेदी करत होतो. खूप खरेदी केली. शिक्षकांबरोबर फोटोशूट पण झालं, मॅडमबरोबर पण झालं, जे माझ्या मोबाईलमध्ये न केल्यामुळे त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांनी केल्यामुळे माझ्यात आलं नाही. खूप खरेदी केली. मुलांना सांगितलं तुम्ही कसं विकायचं किंवा कसं तुम्ही विकलं पाहिजे, केवढा कालवा केला पाहिजे, गिराईक वळवलं पाहिजे तुम्ही, असं सांगितलं. माझ्या नातूकडून पण मी खूप खरेदी केली, त्याला चिडवलं थोडं, फोटोशूट केलं त्याच्याबरोबर पण. खूप उन्हाने त्याला त्रास व्हायला लागलेला. आणि येता येता बोरं दिसली, ज्या मुलाचे विद्यार्थ्याचे आजोबा त्याला विकू लागत होते, तिथे पण खरेदी केली, त्याला पण थोडंसं चिडवलं. आणि असं करत करत सर्व खरेदी केली, बाजार बघितला. मुलांकडून खूप काय काय म्हणजे त्यांना व्यावहारिक ज्ञान येतंय याचा खूप आनंद झाला. तुम्ही पण असे बाजार अटेंड करत जावा, म्हणजे तुमच्या पण मुलांना, इतरांच्या मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळते या निमित्ताने. आपली पण तेवढी शॉपिंग खरेदी होती. बघू शकताय तुम्ही, खूप आनंद वाटला मला. आमची विश्वा पण ह्या स्कूलमध्येच होती पहिले पहिलं एक वर्ष, त्यामुळे मी गेले होते ह्या बाजारात. तर भेटूया अशाच व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.